बचत गटाच्या साहेबांनी बायकांची मीटिंग घेतली आणि मीटिंगमध्ये त्यांना आपलं सहज प्रश्न केला बायकांना, घरगुती प्रश्न, की म्हणले जर तुमच्या नवऱ्याला सासू सासऱ्यांनी घराच्या बाहेर काढलं आणि जंगलात राहा म्हणलं तर तुम्ही नवऱ्यासोबत जंगलात राहायला तयार व्हाचाल का नवऱ्यासोबत सासू सासरेसोबत कुटुंबात राहायला तयार व्हाचाल? त्यावेळेला 99% बायकांचं एकच उत्तर होतं, नवऱ्यासोबत आम्ही जंगलात राहू म्हणल्या दगड माती खाऊ का, पण घरात ह्या सासूचे टोमणे खाण्यापेक्षा दगड माती खाल्लेलं परवडलं, पण लय वैताग देतात म्हणल्या सासा. आता ही खेडेगावाकडचं बोलते बरं का मी, कारण शहरात कसं आहे, दोघंच नवरा बायको असतात, सहसा सासू सासरे नसतात, एक कमी लय कमी प्रमाणात सासू सासरे सोबत राहतात. पण सिंगल रूम भाड्याच्या घरात राहायचं म्हणलं तर सगळं कुटुंब काही येत नाही, गावाकडं काय थोडी बहुत जमीन जायदाद असते, त्यामुळं कमवायला आलेली तर दोघंच असतात. पण हा प्रश्न गावाकडल्या बायाला विचारला, खेडेगावाकडल्या, तर आता तुम्ही म्हणचाल आत्ताच्या समजदार सासा झालेल्या आहेत थोड्या, इतकं सुनाला कोण त्रास करत नाही आणि शहरात तर बिलकुल राहिलेलाच नाही, पण खेडेगावाकडं आणखीन पण जुन्या विचाराच्या काही सासा असतात आणि त्या त्रास करतात. आता मी फक्त ही सासांना सांगायले की बायनू विचार करा, तुमच्या सुना जंगलात खडेमाती खाऊ म्हणतात पण सासूचा त्रास नको म्हणतात, म्हणून जरा समजून घ्या, सुधरून घ्या आणि सुनाला लई त्रास नका करू.